भरली ग, सौभाग्याची पोरी भरली ग सौभाग्याची. दुसरी बांगडी हो भरली ग, मांगल्याची पोरी भरली ग मांगल्याची. तिसरी बांगडी हो भरली ग, समृद्धीची पोरी भरली ग समृद्धीची. चौथी बांगडी हो भरली ग, कर्तव्याची पोरी भरली ग कर्तव्याची. पाचवी बांगडी हो भरली ग, सुगरणीची पोरी भरली ग सुगरणीची. सहावी बांगडी हो भरली ग, मातृत्वाची पोरी भरली ग मातृत्वाची. सातवी बांगडी हो भरली ग, तडजोडीची पोरी भरली ग तडजोडीची. आठवी बांगडी हो भरली ग, काटकसरीची पोरी भरली ग काटकसरीची. नववी बांगडी हो भरली ग, कर्तव्याची पोरी भरली ग कर्तृत्वाची. दहावी बांगडी हो भरली ग, समाधानाची भरली ग समाधानाची. 11वी बांगडी हो भरली ग, उमेशच्या प्रेमाची भरली ग उमेशच्या प्रेमाची. झालं. ओके.